डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरवादी संघर्ष समितीचा,
आंबेडकरवादी कृती समितीचा, आंबेडकरवादी कृती समितीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भाई शैलेंद्र मिश्रा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाई शैलेंद्र मिश्रा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय क्रांती दलाचा, भारतीय क्रांती दला.
आज आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने समाजाच्या विविध मागण्यासाठी शांती मार्चचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने ज्या मागण्या आहे की तथागत गौतम बुद्धाची जे काही पुतळा आहे तो पुतळा हर्सुल टी पॉईंट येथे बसवण्यात यावा. दुसरी मागणी जी आहे की संत रविदासाचा महाराजांचा जो पुतळा आहे तो पुतळा विमानतळाच्या समोर बसवण्यात यावा. अण्णाभाऊ साठे यांच्या नावे संशोधन केंद्र उभारण्यात यावं. रमाई आवास योजनेमध्ये भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी. रमाई आवास योजना जी आहे त्या रमाई आवास योजना गुंठेवारी आणि अघोषित झोपडपट्टी मालमत्ता कराची पावती ग्राह्य धरून त्या ठिकाणी लावण्यात यावी, लागू करण्यात यावी. रमाई आवास योजनेचा निधी जो आहे की महागाई निर्देशकानुसार 10 लाख रुपये करण्यात यावा. अशा CBSE pattern शाळेचे विद्यार्थी संख्या 30 ऐवजी 100 करण्यात यावी. अशा विविध मागण्या घेऊन आज आम्ही शांततामय मार्गाने महानगरपालिकेवर शांती मोर्चा काढणार आहोत.
या अगोदर आपण मूर्ती बसवण्यासाठी किंवा मूर्तीची उंची वाढवण्यासाठी आंदोलन केलेलं आहे, पण यश आलं नाहीये. आता काय रूपरेषा राहणार आहे असं?
नाही, आम्ही आतापर्यंत एल्गार मार्च, क्रांती मार्च, ढोल बजाव आंदोलन, भीमटोला आंदोलन, जवाब दो आंदोलन, निदर्शने जवळपास आम्ही 3 वर्षापासून पाठपुरावा करत आहे आणि त्यामुळे इथल्या प्रशासनाने जाणून बुजून आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष केल्याने त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी शांती मार्च, बुद्धाच्या मार्गाने शांती मार्च काढत आहोत आणि आमच्या ज्या मागण्या आहे त्या मागण्या प्रशासनासमोर एक हा शेवटचा इशारा म्हणून आम्ही या ठिकाणी या आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे.